ना.
दिसतंय. तर नमस्कार मित्रांनो, मी mukunda gurnule तुम्हा सर्वांची पुन्हा एकदा स्वागत करतो आजच्या नवीन व्हिडिओमध्ये. मित्रांनो, आज मसलीपटामध्ये या टीमची जोडी विजय झाली, त्याबद्दल आपण संपूर्ण माहिती आता जाणून घेणार आहोत. तर सर, सर्वात पहिले तुमचा परिचय द्या.
परिचय मी उमेश शिवाग ड्रायव्हर आणि उमेश शिवाग यांचा बिच्चू.
तर सर, तुम्हाला हा शंकरपटा छंद म्हणजे केव्हा लागला?
16 वर्षापासून.
सर, आजच्या शंकरपटाविषयी काय सांगाल तुम्ही?
शंकरपटाविषयी माझ्या ड्रायव्हरनं बैल इमानदारी आणले, इमानदारीने बैल जिंकले आणि माझा बैल हा करारनाम्यावर दिलेला होता काही आपत्तीमुळे, त्याच्यामुळे माझा बैल बिच्चू हा माझा बैल स्वतःच आहे आणि माझा विनोद भाऊ हा नागदेवते हा माझ्या अर्ध्या हिश्याचा मालक होता, पण त्यानं बैल मला सप्रत म्हणजे सगळ्या गोष्टी क्लिअर केल्या आहेत. त्याच्यामुळे हा आज माझा बैल स्वतःचा झाला आणि याच्या हिस्सेदारामध्ये याच्या योगदान विनोद भाऊ नागदेवते यांचा बैल होता, यांच्याजवळ 30,000चा विक्रीचा घेतला त्याचा मुलगा आणि आम्ही हा बैल जानेवारी महिन्यामध्ये अज्जूले आणि अज्जू अवी चव्हाणला हा दिला होता. यानं 3 महिन्यापासून आमचा बैल बेपत्ता केल्यामुळे आम्ही आमच्या भाऊच्या पटामधून बैल सोडून आणला होता आणि ह्या गरीब लोक फसले म्हणून आम्ही आमचा बैल यांच्यासाठी शर्यतीसाठी फक्त 1 लाख रुपया करारनाम्यामध्ये आम्ही बैल दिला. हा बैल माझा स्वतःचा आहे आणि विनोद नागदेवते आणि मी हे दोघं पहिलं मालक होतो. आजच्या कंडिशनला त्याचे मुलं आणि मी आम्ही या हिस्सेदारीमध्ये म्हणजे मालक आहोत.
सर, सर्वात पहिले तुम्हाला हा छंद लागल्यानंतर कोणता बैल घेतला होता?
आम्ही पहिलं बैल मा खट्या नावाचा बैल होता, त्याच्यानंतर फारकेवाला बैल होता, त्याच्यानंतर गांगी आणि त्याच्यानंतर दुधी, त्याच्यानंतर ढोणीवाला आणि तित्रा आणि त्याच्यानंतर हा बैल जन्मला आणि माझी मिरची, मिरची नावाचा बैल आहे, पण बैल बदमाश आहे, त्याच्यामुळे तो बैल घरी आहे आजच्या कंडिशनला. आणि हा बैल प्रेमपोटी फक्त यांना शर्यतीसाठी 24 घंटे दिला होता, पण 15 दिवस आम्ही बैल याच्या जवळ ठेवला होता.
तर सर, बैलांची सेवा कशा पद्धतीने करत असता?
आम्ही बैलाची सेवा म्हणजे तुम्हाला सांगतो, कूलर, पंखा आणि आमची अरेंजमेंट, गव्हाची कणिक, मक्का आणि दूध आणि तूप आणि अंडे याच्यापासून आम्ही करतो.
हो.
आणि बैलाला इंजेक्शन आम्ही टोनोपास हा 15 दिवसाचा लावतो.
सर, आतापर्यंत तुमची सर्वात फेमस झालेली जोडी कोणती आहे?
आमची फेमस झाली जोडी हाच बिच्चू आणि मिरची.
यांच्या मागे किती महिन्यात घेतली?
याच्या महिन्यामध्ये म्हणजे 2023ला बैल विक्री केला होता विनोद नागदेवतेने मला.
तर सर, कोणकोणत्या शंकरपटामध्ये तुम्ही बैल जोडी नेत असतात?
बैल आम्ही आमच्या विदर्भामध्ये असलेले शंकरपट म्हणजे पेठ, नवेगाव पेठ, मसली आणि खुटाळा अशा पटामध्ये आम्ही बैल नेत आहोत.
सर, आपण शेतकऱ्यांचा सण म्हणजे आपण शंकरपटाकडे, पोळ्याकडे बघत असतो, याबद्दल सर काय सांगाल?
हो. या पोळ्या क्षणामध्ये आम्ही बैल आमच्या पद्धतीने आम्ही सिंगारून सेन्यानी आम्ही आमच्या बैल शर्यतीला सुरुवात करतो.
सर, आपलं शंकरपट क्षेत्र कुठेतरी वरच्या क्षेत्रापर्यंत आपल्याला पोहोचवायचं आहे.
पोचवच आहे.
हो, तर याबद्दल तुम्ही काय योगदान द्या?
आम्ही योगदान म्हणजे आमचा फक्त सहकार्य समिती आणि आम्ही गरीब असल्यामुळे आम्ही समोरच्या लेवलपर्यंत पोहोचू शकत नाही, याच्यामुळे आम्ही फक्त मागासतर आहोत.
तुमची जे बैलांची सेवा करणारी संपूर्ण जे टीम आहे, सर, त्याबद्दल काय सांगाल?
टीम आहे आमची सहकार्य जे सेवा करणारी टीम आहे, धान्यासाठी, योजनासाठी, सगळ्या गोष्टीसाठी माझीच टीम माझ्या मागं नाही का पाठीमागे नाही का रोशन शंभरकर, विनोद नागदेवते, कुणाल काळे असे आमचे सहकारी आहे.
हो.
आमची पत्नी सुद्धा सहकारी, आमची सुनबाई सहकारी आहे प्रमोद नागदेवते यांच्याकडली. असे सहकारी सदस्य आम्ही बैल आम्ही शर्यतीमध्ये लाभवतो.
ते तुमच्या शंकरपट म्हणजे तुमच्या टीमचे ड्रायव्हर आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
हा, आमचा ड्रायव्हर म्हणजे मी स्वतःचा ड्रायव्हर होतो, पण मी गरीब परिस्थितीमुळे हा बैल या दुसऱ्याच्या स्वाधीन केला आणि आज माझा ड्रायव्हरनं माझे बैल चालवले, याच्यामध्ये मी त्याचा खूप आभार मानतो का माझा बैल विजय करून त्यानं दिला आणि त्याच्याकडून मी 1 लाख रुपया करारनामा घेतला, याच्याबद्दल मला खूप नाराजी आहे, पण माझा बैल त्याने विजय करून दिला.
हम्म, हम्म, हम्म. हो. हम्म, हम्म.
याच्यानंतर मी स्वतःचा मालक, स्वतःचा चालक आणि स्वतःचा ड्रायव्हर आहोत.
हम्म, हम्म. सर, आपल्याला शंकरपट क्षेत्रासाठी नवीन बैल घ्यायचा आहे तर त्यामध्ये पहिले काय बघत असता?
आम्ही नसल बघतो बैलाची, बैलाची नसल बघतो.
हम्म, हम्म. हम्म, हम्म.
ते प्रत्येक व्यक्तीला किंवा प्रत्येक माणसाला केव्हाच नसल ते ओळखू येत नाही, जे त्या अनुभवातून आहे त्याला.
हम्म, हम्म.
हा बैल कसाबाला विकलेला बैल होय, 11,000 कसाबाला विकलेला बैल होय, पण माझ्याजवळ पैसे नसल्यामुळे मी माझा विनोद भाऊ नागदेव ते माझे आर्थिक संबंध खूप होते, त्याच्यामुळे त्याला घ्यायला लावला आणि त्याच्याजवळून मी न घेतला.
हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म. तर सर, ते आजचे जे प्रेक्षक होते आपल्या मसली शंकरपटातील, सर त्यांना काय सांगाल तुम्ही?
त्यांना काही नाही, आमचा बैल विजय झाला आणि याच पद्धतीनं याच कंडिशननं या शंकरपटाची शोभा मिळावा आणि बैल खेळावा आणि इमानदारी बैल खेळावा आणि ड्रायव्हर इमानदारी बैल चालवा, आमची हेच अपेक्षा.
सर्व पटप्रेमी बंधूंचे स्वागत आहे. मित्रांनो, झाडीपट्टीतील शंकरपटाचे व्हिडिओ बघण्यासाठी इथे जो सर्च ऑप्शन आहे इथे लिहायचं zadipatti minghari official असं लिहिल्यानंतर मित्रांनो सर्च करा. सर्च केल्यानंतर आपला इथं चॅनल येईल. या चॅनलला मित्रांनो अजूनपर्यंत तुम्ही म्हणजे सबस्क्राईब केलं नसेल तर मित्रांनो असं जे ऑप्शन येते तर यावर क्लिक करा. त्याच्यानंतर बेल आयकॉनला ऑलवर सेट करा, जेणेकरून तुम्हाला संपूर्ण शंकरपटाचे व्हिडिओ लवकरात लवकर मिळतील. इथे तुम्ही बघू शकता, इथे पण शंकरपटाचे व्हिडिओ दिसत आहेत. संपूर्ण व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर आपल्या चॅनलवरती मिळतील. आणि आपल्या चॅनलवरती मित्रांनो जास्तीत जास्त सबस्क्रायबर झाल्यानंतर काही बक्षीस आहेत ते पण तुम्हाला मिळू शकतील. त्याच्यामध्ये मोठं पण बक्षीस राहू शकते, म्हणून लवकरात लवकर जाऊन मित्रांनो सबस्क्राईब करा. धन्यवाद. मित्रांनो, 50,000 सबस्क्रायबर झाल्यानंतर समोर काही बक्षीस आहेत. पहिलं बक्षीस 1000 रुपये, त्यानंतर दुसरं बक्षीस 800 रुपये, त्यानंतर तिसरं बक्षीस 500 रुपये. मित्रांनो, तुमचं पण यामध्ये नाव राहू शकते, म्हणून मित्रांनो अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा आणि आपल्या चॅनलवरती व्हिडिओ 5 लोकांना शेअर करा. मित्रांनो, नक्की सबस्क्राईब करा, तुमचं पण नाव राहू शकते हे लक्षात असू द्या. धन्यवाद.
सर, नवीन बैल घेतल्यानंतर त्याला शंकरपटासाठी म्हणजे एकदम तयार करणे,
तयार करणे म्हणजे हे खूप मेहनत,
हो सर, त्याबद्दल सांगा थोडं.
त्याबद्दल म्हणजे ड्रायव्हरची सेटिंग, बैलाची फिटिंग, मालकाची मेहनत, मालकाची खुशामत, याच्याबद्दल पासून जरी सोय जरी केली तर बैल कवई शंकरपटामध्ये हा केव्हाही आवश्यक होऊ शकते.
हो. हम्म, हम्म. हम्म, हम्म. हम्म, हम्म.
तर सर, पुन्हा शंकरपट क्षेत्राबद्दल काय सांगाल?
शंकरपट क्षेत्रामध्ये शंकरपट हा शेतकऱ्यासाठी आणि सामान्य लोकांसाठी हा खूप महत्त्वाचा आहे.
हो.
आज इथं हॉटेल आहेत या शंकरपटामध्ये काही लोक पोट भरून जात आहेत, काही लोक खर्च करून जात आहेत आणि या मुक्या गाती या महादेवाच्या नंदीमुळे हा एवढा इतिहास घडत आहेत.
हं, हं. हं. हो.
आमचा असाच इतिहास घडत राहावा आणि शंकरपटामध्ये हाच शोभा राहावा आणि शंकरपटाले शंकरपटासाठी सरकारनं मान्यता द्यावा आणि शंकरपटासाठी खेळण्याची परमिशन द्यावा, एवढीच आमची म्हणणं आहे.
सर, एक चांगलं बैल जोडी मालक म्हणून काय सांगाल तुम्ही?
आम्ही बैल मालक म्हणजे आम्ही स्वतःचे बैल मालक आहोत, आम्ही स्वतःचे चालक आहोत, पण आम्ही आर्थिक परिस्थितीमुळे आम्ही लोकांच्या स्वाधीन बैल केला.
हं.
हा 3 महिन्यापासून बेपत्ता केल्यामुळे हे आपत्ती या बैलावर आली आहे.
हो. हं, हं. सर, कधी कधी विजय पण कधी कधी हार पण सहन.
हारे सहन करावं लागन, विजयी करावं लागन. आपण हारलो, कोण्या दृष्टीने हारलो, आपल्याला कुठं गलती झाली, आपली कुठं सेटिंग बिघडली आहे हे पाहून सैन्याने प्रत्येक ड्रायव्हरने प्रत्येक मालकांनी आपली कोणावर आक्षेपत
हो. हो.
न करता आपली म्हणजे गलती सुधारून सैन्याने बैल खेळण्याची तयारी करावा. राहुल पाटील अडवाळकरचा म्हणणं आहे का बैल खेळा,
हं, हं. हं. हो.
मेहनत करा, बैल खेळा. आम्ही मेहनतीने बैल बनवला होता, आज आम्ही बैल आमचा जिंकला, आम्ही आनंदात आहोत. आमचे बैल आमच्या बैला हारले, त्यांनी पुन्हा पोझिशन वाढवावा आणि त्याने मेहनत करावा, आमच्या बैलापेक्षा जास्त बैल पडून त्याने दुसऱ्याला जिंकावा, हा आमचा आदर्श आहे.
हं. सर, पहिलेचं शंकरपट आणि आत्ताचा शंकरपट काय फरक वाटते?
जमीन आसमानाचा फरक आहे जी.
हो, याबद्दल थोडं सांगा.
या पटामध्ये पहिल्याच्या पटामध्ये इमानदारी चालत होती, प्रेक्षक लोक आणि पटशौकीन लोक इमानदारीनं खेळत होते, इमानदारीनं बैलाची पोझिशन पाहून खेळत होते.
हो.
आजच्या कंडिशन असं आहे, कोणी म्हणता का बैल पडल्याच्या नंतर ड्रायव्हरला नुरा केला, फिक्सिंग केली, हे लोकांना मनातून काढून सेन्यानी व्यक्तपणे करावं. असं कोणाला वाटतं की स्वतःचा बैल हरावा म्हणून सेन्यानी आम्हा आक्षेप आलेले आहेत.
सर, खूप खूप धन्यवाद माहिती दिल्याबद्दल. तर मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर आपल्या masli shankarpat या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
काकाजी चालन गावले.
संपूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद. पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये एका नवीन विषयासह. धन्यवाद. धन्यवाद.
मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका व झाडीपट्टीमधील नाटक व इतर कार्यक्रमाचे व्हिडिओ बघण्यासाठी zadipatti minghari या चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबायला विसरू नका, जेणेकरून नाटकाचे संपूर्ण व्हिडिओ तुमच्यापर्यंत लवकरात लवकर पोहोचतील. धन्यवाद.